ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्रजीत. गीतेच्या ब्याण्णव्या भागामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक एकेचाळीसावा. व्यावसायात्मिका बुद्धिरेकेह कुरुनंदन बहुशाखा ह्यनंताश्च बुद्धयो अव्यावसायिनाम. अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे. मी ज्या व्यवस्थापनशास्त्रासंदर्भात तुमच्याशी सातत्याने बोलतोय, म्हणून गीता उपनिषद हे कालातीत आहे, सर्व काळामध्ये ते लागू होणार आहे. पहा, हे कुरुनंदन, या समबुद्धी प्राप्तीच्या विषयात निश्चयात्मक बुद्धी एकच असते. बुद्धिरेकैव, हे लक्षात घेतलं पाहिजे. ज्यांचा एक निश्चय नसतो अशा मनुष्यांच्या बुद्ध्या अनंत आणि अनेक शाखा शाखावाल्याच असतात. खूप सोपं करून सांगितलेलं आहे आपल्यासाठी. भाषांतर आहे की हे कुरुनंदन, या विषयात ध्येय ध्येयवान लोकांची निश्चयात्मक बुद्धी एकच असते. जे ध्येययुक्त नसतात त्यांची बुद्धी अनंत आणि अनेक शाखा असलेली असते. पहा, आता इथे ध्येयाचा विषय आहे, व्यवसायात्मिका म्हटलेला आहे, म्हणजे काय, ती निश्चयी बुद्धी आहे. पहा, आणि ज्या बुद्धीला म्हणजे आपण मागच्या श्लोकांमध्ये आपण पाहिलेलं आहे की ती बुद्धी तो तसा युक्त म्हणजे समतेने युक्त असलेली ही बुद्धी आहे. लक्षात घ्या, अशा पद्धतीने आपण या इथंपर्यंत आलेलो आहे. व्याख्या काय आहे खूप व्यवस्थित समजून घ्या. आहे आपण घेऊया, मीही शिकतोच आहे तुमच्या सोबतीने. कर्मयोगी साधकाचे ध्येय म्हणजे लक्ष ज्या समतेला प्राप्त करावयाचे असते ती समता परमात्म्याचे स्वरूप आहे. पहा, सातत्याने आपण बघत असतो, चैतन्य परमात्म्याचं स्वरूप आहे, कल्याणमयी परमात्म्याचं स्वरूप आहे, निर्गुण सगुण दोन्हीसुद्धा परमात्म्याचं स्वरूप आहे, अव्ययी अविनाशी सुंदर शिव आपण म्हणतोय, सत्य हे परमात्म्याचं स्वरूप आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. परमात्मा त्याहून भिन्न आहे आणि तो त्याच्या स्वरूपामध्ये सुद्धा आपल्याला भेटतो. त्याचं जे वेगळं वेगळं जे परमात्म्याचं गुणदर्शन आहे, सगुण म्हटलं त्याच्यासाठीच हे लक्षात घेतलं पाहिजे. तर त्या परमात्म स्वरूप समतेच्या प्राप्तीसाठी अंतःकरणाची समता ही साधन आहे.
अंतःकरणाच्या समतेत संसाराची आसक्ती बाधक आहे. त्या आसक्तीला नाहीसे करण्याचा अथवा परमात्म तत्वाला प्राप्त करण्याचा जो एक निश्चय आहे त्याचे नाव व्यावसायात्मिका बुद्धी, निश्चयात्मक बुद्धी असे आहे. निश्चयात्मक बुद्धी एक का असते? कारण यात सांसारिक वस्तू, पदार्थ इत्यादींच्या कामनेचा त्याग असतो. हा त्याग एकच असतो. मग धनाच्या कामनेचा त्याग असो की मानसन्मानाच्या कामनेचा त्याग असो, परंतु ग्रहण करण्यात अनेक वस्तू असतात, कारण एक एक वस्तू अनेक प्रकारची असते, जसे एकच मिठाई अनेक प्रकारची असते. म्हणून या वस्तूंच्या कामनांनाही अनेक अनंत असतात. वस्तूंच्या कामनाही अनेक किंवा अनंत असतात, मात्र सर्वांचा त्याग हा एकच असतो. आता इथे त्याग करणं म्हणजे व्यवसायात्मक बुद्धी, तर त्याग करायचा आहे आसक्तीचा. पहा, जय आणि पराजय आहे, त्याच्यातून होणारी लाभहानी आणि हानी आहे, आणि सुख आणि दुःख आहे. आपण पाहिलं ह्या सगळ्यामध्ये समान राहणं, सुख दुःख समयकृत्वा, अशा प्रकारची जी बुद्धी आहे ती व्यवसायात्मिक बुद्धी आहे. इथे त्याग कशाचा करायचा आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. असलं नसलं किंवा ह्या सगळ्या गोष्टी मान सन्मानाचा त्याग करणं किंवा इथे ह्या ज्या सगळ्या गोष्टी, अंतःकरणाची समता ही महत्त्वाची आहे. अंतःकरणाला काही असणं आणि नसणं ह्यानी फरक पडत नाही, हे समजून घेतलं पाहिजे. पुढे सुद्धा आपल्याला ते शिकायचं आहे की त्याग नेमका कोणत्या गोष्टीचा करायचा आहे, लक्षात घेतलं पाहिजे. इथे व्यावसायात्मिका बुद्धी म्हणजे व्यवसाय करण्याची बुद्धी, म्हणजे आपला स्वधर्म पालन करण्याची बुद्धी, आणि तो स्वधर्म एकच असला पाहिजे. त्या स्वधर्मामध्ये असलेली मग बुद्धी ती व्यावसायात्मिका बुद्धी. स्वधर्मामध्ये अनेक स्वधर्म असणाऱ्या माणसाची ते म्हणतात बुद्धयो अव्यावसायिनाम, ती त्याची व्यावसायिकमक त्याची ती तशी बुद्धी नव्हेच, ती अनंत शाखा असलेली असते आणि त्याला कुठला स्वधर्म, तो कायम मग कन्फ्युजनमध्ये राहणार. हा श्लोक अत्यंत महत्त्वाचा आहे, समजून घेतलं पाहिजे. ते म्हणतात की व्यावसायात्मिका बुद्धिर एकेव एकेह कुरुनंदन, तिथे ते कुरुनंदन म्हणून हाक मारतात अर्जुनाला. पहा, हे सगळे कौरव आणि पांडव जमलेले आहेत, त्यांच्याच त्यांचाच तू पुत्र आहेस. कुरुनंदन, तो जो सगळ्यांचा पूर्वज कुरु आहे, ज्यांच्यामुळे तुम्ही सगळे पांडवसुद्धा कौरव म्हणून ओळखले जातात, त्यांचाच तू पुत्र आहेस. आणि ते अत्यंत अशा ह्या भावनेने हाक मारतात भगवान श्रीकृष्ण की हे कुरुनंदना, तू पहा तुझा धर्म, तू जरी कुरुनंदन असलास तरी तू कुळाचा नाश करायला इथे थांबलेला नाही आहेस. कुळाला जो लागलेला कलंक आहे तो पुसण्यासाठी तू इथे थांबलेला आहेस आत्ता. आणि हे अर्जुना, तुझी ती बुद्धी ज्या बुद्धीनी तुला तुझं स्वधर्म पालन करण्याची तुला ऊर्जा मिळेल. तर तो स्वधर्म पालन करण्याची जी समता त्यासाठी जी आहे ती आवश्यक असलेली समता प्राप्त होईल. तर ती बुद्धी जी आहे असं करून देणारी स्वधर्म पालनासाठी, तर ती बुद्धी एकच आहे म्हणून सांगितलं. आणि व्यावसायात्मिकचा अर्थ इथे या ठिकाणी ती समता आहे, स्वधर्माच्या बाबतीत असलेली समता आहे. लक्षात घ्या, स्वधर्म पालन करण्यामध्ये कुठलंही सुख दुःख, त्याच्या बाबतीतला जय पराजय किंवा लाभ हानी ह्यातला कोणताच विषय आडवा येत नाही. या सगळ्या बाबतीमध्ये ही बुद्धी समान आहे, ती एकच आहे. आणि दुसरं म्हणजे दुसरं कोणतं व्यवधान नाही आहे, दुसरी कोणतीही स्वधर्माची भावना, हा पण स्वधर्म आहे आणि तो पण स्वधर्म आहे, अशा प्रकारची बुद्धी अनंत शाखा असलेली झालेली नाही. ते म्हणतात बहुशाखा अनंताश, खूप शाखा असलेली आणि अनंत, तिला म म्हणजे तिला हेच नाही त्या बुद्धीला, अशा प्रकारची अनंत शाखा असलेली बुद्धी झालेली आहे. तुम्ही जो स्वधर्म म्हणून पत्करलेला तो करा म्हणून सांगतात भगवंत. आणि स्वधर्म अनेक नसतात, त्याच्या शाखाही अनेक नसतात. ती बुद्धी रेकेह एकच आहे ती, हे ठामपणाने सांगतात. आणि हा सातत्याने आपल्याला सांगितलेला आहे तो फोकस. फोकस म्हणतात follow one course until success. यशस्वी होईपर्यंत एकच मार्ग तो पत्करा. आजचं सुद्धा व्यवस्थापन शास्त्र तुम्हाला तेच सांगतंय, focus, F O C U S, फोकसचा फुल फॉर्म सांगितला मी तुम्हाला आता. पण हे केव्हा सांगून ठेवलंय पहा, आणि जास्त सूक्ष्मपणाने सांगितलंय. म्हणजे एक मिळालं की मग नंतर दुसरा तुम्ही स्वधर्म पाळा बाळगा तुमचा, असं सांगत नाहीत. आयुष्यभर एका गोष्टीचा तुम्ही पाठलाग करा म्हणून सांगितलेला आहे, आणि ते शक्य आहे. खूप गोष्टींचा पाठलाग करणं शक्य नाही, लक्षात घेतलं पाहिजे. याचा अर्थ तुम्ही दुसऱ्या कोणते छंद लावून घेऊ नका, दुसऱ्या कोणत्या गोष्टी बहुआयामी होऊ नका असं नाही आहे, बहुश्रुत होऊ नका असा त्याचा अर्थ नाही आहे. पण ज्याला व्यवसाय म्हणून पत्करता, ज्याला स्वधर्म म्हणून पत्करता, त्याला प्राधान्य त्यालाच फक्त असलं पाहिजे, हे लक्षात घेतलं पाहिजे. ते करूनही वेळ शिल्लक राहतो. माणसाने आपल्या बुद्धीला चौफेर घडवायचं असेल, त्याचा चौफेर विकास करायचा असेल, बहुआयामी व्हायचं असेल तर सगळ्याच गोष्टींमध्ये लक्ष दिलं पाहिजे. पण याचा अर्थ पुन्हा तोच आहे की स्वधर्माकडे दुर्लक्ष करून नव्हे, हे लक्षात घेतलं पाहिजे. खूप उदाहरणं आहेत जगामध्ये, खूप उदाहरणं आहेत. मला तर बाबा आमटेंचं, त्यांचा मुलगा जो प्रकाश आमटे आहे, त्यांची तर उदाहरणं द्यावीशी वाटतात. माझ्यासारखे अनेक वकीलसुद्धा आहेत ज्यांनी त्यांचं ते काम नाही सोडलेलं जे ते करतायत, त्याच्या जोडीला अनेक गोष्टी आहेत वाचलेल्या वेळामध्ये केलेल्या. प्राधान्य त्याच गोष्टीला आहे जे तुम्ही स्वधर्म म्हणून पत्करलेलं आहे. दो लोकांचं दुःख हलकं करणं हा जर तुमचा स्वधर्म असेल तर त्याला दोनच गोष्टी शिल्लक राहतात, ज्ञान अर्जित करणं आणि तुमचा जो जनसंग्रह आहे, लोकसंग्रह म्हटलं नाही मी, काय म्हटलं, लोकसंग्रह आणि जनसंग्रह करत राहणं आयुष्यामध्ये. लोकसंग्रह म्हणजे ज्ञान अर्जित करणं, ज्ञानार्जन, ज्याला नॉलेज आम्ही म्हणतो. माझ्या दृष्टीने व्यवसाय करत असताना, स्वधर्म पालन करत असताना या दोनच गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ज्ञान अर्जित करणं आणि जन लोक अर्जित करणं, लोकांचा संग्रह करणं, नेटवर्क वाढवणं आपलं. या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत आणि मग फोकस राहून काम केलं पाहिजे. इथे तेच सांगितलेलं आहे. गीतेत कर्मयोग प्रस्तुत श्लोक आणि भक्तियोग नववा अध्याय श्लोक तिसावा यांच्या प्रकरणात तर निश्चयात्मक बुद्धीचे वर्णन आले आहे. म्हणजे ही व्यावसायात्मिका बुद्धी रे एकेव, हे तुम्ही लक्षातच ठेवलं पाहिजे. ही जी व्यावसायात्मिका बुद्धी जी आहे, स्वधर्माच्या दृष्टीने जी आपली आपण जी हे केलेली बुद्धी आहे ती एकच आहे म्हणून सांगतात बुद्धिरेकेह. तर हे लक्षातच ठेवण्यासारखं आहे. ह्या निश्चयी बुद्धी जी आहे, ही समतेच्या मार्गावर चालणारी जी बुद्धी आहे ती एकच आहे म्हणून सांगितलं. ती अनंत शाखा असणारी, बहुशाखा असणारी असू शकत नाही. परंतु ज्ञानयोगाच्या प्रकरणात निश्चयात्मक बुद्धीचे वर्णन आलेले नाही. याचे कारण असे आहे की ज्ञानयोगात प्रथम स्वरूपाचा बोध होतो, नंतर परिणामी त्याची बुद्धी आपोआप एक निश्चयाची होते. आणि कर्मयोग तसेच भक्तियोगात प्रथम बुद्धीचा एक निश्चय होतो, नंतर स्वरूपाचा बोध होतो. पहा, म्हणून ज्ञानयोगात ज्ञानाची प्रमुखता असते आणि कर्मयोगात तसेच भक्तियोगात एक निश्चयाची मुख्यता असते. हे समजून घेण्यासाठी आहे. सगळेच योग नंतर एक होतात हे जास्त महत्त्वाचं आहे. आधी बुद्धीचा म्हणजे तुमचा निश्चय आधी होतो बुद्धीचा, आणि नंतर ज्ञान होतं किंवा तुमचा स्वरूपाचा बोध नंतर होतो वगैरे. हा क्रम काही शाश्वत गोष्ट नव्हे हे हे लक्षात घेतलं पाहिजे. तो क्रम बदलू शकतो आणि त्यांनी काय फार मोठा असा फरक पडत नाही, लक्षात घेतलं पाहिजे. ज्याचं जसं रसायन आहे तसं त्याचा क्रम असेल, पण शेवटी मुळामध्ये एक होऊन जाणं, एकरूप होणं, समान होणं, समता साध्य करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि समतेचा अर्थ जसं घटनेमध्ये सांगितलेलं आहे वेगळ्या वेगळ्या देशांच्या, भारतीय राज्यघटनेतसुद्धा स्वा न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही चार तत्त्व आहेत. त्यातली समता जी आहे ती समान संधीच्या दृष्टीने येते, परंतु इथे समता याचा अर्थ सुख असू दे, दुःख असू दे, जय असू दे, पराजय असू दे, सिद्धी असू दे, असिद्धी असू दे, लाभ असू दे, हानी असू दे, सर्वच प्रसंगांमध्ये, सर्वच परिस्थितीमध्ये आनंदात राहणं, राग किंवा द्वेष ह्या दोन्हीच्या आहारी न जाता ते सगळ्या गोष्टी समान करून राहणं ही ती समता आहे, आध्यात्मिक समता. ही कोणत्याही राजकीय, कोणत्याही सांप्रदायिक शिकवणीपेक्षा वैश्विक आणि शाश्वत आहे हे लक्षात घेतलं पाहिजे आणि सर्वांना लागू होणारी आहे ती, हे लक्षात घेतलं पाहिजे. बहुशाखा ह्यनंताश्च बुद्धी यो अव्यवसायिनाम, ज्यांच्या अंतःकरणात समभाव असतो आणि जे भोग आणि संग्रहात आसक्त असतात ते अव्यावसायिक असतात. व्यवसाय हा आध्यात्मिक शब्द आहे हे तुम्हाला लक्षात आलं असेल. सतत व्यस्त राहणं आपल्या स्वधर्मामध्ये म्हणजे व्यवसाय आहे. पहा, ते व्यवधान आपलं हे सांभाळणं म्हणजे व्यवसाय आहे. आणि जे भोग आणि संग्रहात आसक्त असतात ते अव्यवसायी असतात. जे अशा प्रकारच्या स्वधर्माच्या दृष्टीने अनेक स्वधर्म स्वतःच्यामध्ये बाळगून असतात ते अव्यवसायी आहेत, लक्षात घ्या. जे समतेचं तत्व ज्यांनी बाळगलेलं नाही आहे जवळ आपल्या ते अव्यवसायी आहेत, हे लक्षात घ्या. मागचा मागचा जो श्लोक आहे तो तुम्हाला मी पुन्हा एकदा या ठिकाणी जो आहे त्याचा भावार्थ परत सांगतो तुम्हाला की मनुष्य लोकात या समबुद्धिरूपी धर्माच्या आरंभाचा नाश होत नाही आणि याच्या अनुष्ठानाचे उलटफळही मिळत नाही आणि याचे थोडेसेही अनुष्ठान किंवा जन्ममरणरूपी महान भयापासून ते रक्षण करते म्हणून सांगतात. आणि मग नंतर ह्या बुद्धीला, समबुद्धी, समतायुक्त असलेल्या बुद्धीला ही अशी व्यवसायात्मिका बुद्धी नावाने संबोधतात. त्याच बुद्धीबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. जी बुद्धी सर्व काळी समान राहते आणि जी बुद्धी स्वधर्माचं पालन करण्यासाठी तुम्हाला प्रोत्साहित करते, अशा दोन्ही अर्थांनी व्यावसायिक या व्यावसायात्मिका हा शब्द आलेला आहे हे समजून घेतलं पाहिजे. तर मागच्या श्लोकांचाच इथे पुढे अशा पद्धतीने उल्लेख आलेला आहे आणि मग नंतर या बुद्धीचे आणखीन काही हे करून सांगतात. ही बुद्धी प्राप्त करण्याचं साधन पण आपल्याला सांगतात. पहा, पूर्वी सांगितलेलंच आहे आपल्याला की सगळं समान करून टाक म्हणून, पण म्हणजे काय ते आणखीन परत जास्त खोलवर जाऊन सांगतात आपल्याला. ती बुद्धी देखील अनंत शाखा असणारी, कामनेमुळे अशा मनुष्याची बुद्धी जी असते ती अनंत असते आणि ती बुद्धी देखील अनंत शाखा असणारी असते. अर्थात एका एका बुद्धीच्याही अनंत शाखा असतात. जसे पुत्रप्राप्ती करावयाची आहे ही एक बुद्धी झाली आणि पुत्रप्राप्तीसाठी एखाद्या औषधाचे सेवन करणे, एखाद्या मंत्राचा जाप करणे, एखादे अनुष्ठान करणे, एखाद्या संताचा आशीर्वाद घेणे इत्यादी उपाय त्या बुद्धीच्या अनंत शाखा झाल्या पहा. आणि नंतर आणखीन पुढे पुत्र जन्माला आल्यानंतर त्याच्यासाठी असं करायचं आहे, तसं करायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे, त्या पुत्राच्या पुत्रासाठी, त्याच्या पुत्राच्या पुत्रींसाठी, त्याचे जे अपत्य होतील त्यांच्यासाठी, पुढच्या पिढ्यांसाठी हे करायचं आहे, ते करायचं आहे, अशी ती बुद्धी अनंत होऊन जाते.
हे लक्षात घेतलं पाहिजे. परंतु मला माझ्या स्वधर्माचं पालन करण्याचं आहे, मला जो काही व्यवसाय म्हणून मी निवडलेला आहे त्याचा प्रा मला पालन करायचं आहे, त्याच्यातनं मिळणारे जे आनंदाचे क्षण आहेत ते मोठे असतात आणि त्यातून होणारं ल धन, लाभ, संपदा, ऐश्वर हे कोणी नाकारायचं कारण नाही आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. मनुष्य त्याच्यातून होणाऱ्या लाभासाठी प्रयत्न करत असतो निश्चितपणाने, पण ती बाब ही त्या स्वधर्मपालनापेक्षा मोठी असता कामा नये. म्हणजे आता उदाहरणार्थ डॉक्टर आहे आणि डॉक्टरला पेशंट तिथे जर त्याला मिळत असतील तर त्यातून पैसे मिळवणं हा त्यांचा भाव असणं हे अपेक्षित आहे, प्रश्न नाही आहे. परंतु एखाद्याचा जीव वाचवणं, आणखीन पैसे मिळवणं ह्यामध्ये जर काही निवडायचं असेल तर निश्चितपणाने डॉक्टर लोक त्यांची प्रतिज्ञाच असते की मी आधी रुग्णसेवा करीन, स्वधर्माचं पालन करीन, लक्षात घेतलं पाहिजे. वकिलाला सुद्धा विनाकारण कुणाचंही ब्रीफ नाकारता येत नाही, लक्षात घ्या. त्यांचीही प्रतिज्ञा असते की मी विनाकारण कुणाला नाही म्हणून सांगणार नाही, ते माझ्या स्वधर्माचं पालन आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. अशा पद्धतीने हे जे सल्लागार आहेत ते काम करत असतात. भगवान श्रीकृष्णांनी विश्वकल्याण हा आपला स्वधर्म मानलेला आहे. सातत्याने कोणतंही पद घेतलेलं नाही पहा त्यांना. प्रभू रामचंद्रांना राजा राम म्हणतात, ते राजा होते, चक्रवर्ती सम्राट होते. भगवान श्रीकृष्णाला कधीही कोणी राजा म्हटलेलं नाही, कारण ते कोणतेच राजे नव्हते. शेवटच्या क्षणापर्यंत उग्रसेन हे द्वारकेचेही राजे होते, मथुरेचेही राजे होते. त्यांचा मुलगा शूरसेन, त्यांचा मुलगा वसुदेव, त्यांचा मुलगा कृष्ण गादीवर बसलेच नाहीत कधी, लक्षात घेतलं पाहिजे. श्रीकृष्णाचं जगातल्या कोणत्याही भूमीवरती छोटंसं सुद्धा त्यांचं स्वतःचं राज्य नव्हतं. त्यांनी आयुष्य सगळं लोकांच्या आणि प्राण्यांच्या, पशुपक्ष्यांच्या सेवेतच घालवलं, हे लक्षात घेतलं पाहिजे. सेवा त्यांचा धर्म होता. रक्षण करणं स सा साधू संतांचं हा त्यांचा धर्म होता. आणि दुष्कृत्यांचा नाश करणं, व्यवस्थित समजून घ्या, दुष्टांचा नाश करणं नव्हे, दुष्टांच्या दुष्कृत्यांचा नाश करणं हा त्यांचा स्वधर्म होता. अशा पद्धतीने भगवान श्रीकृष्णांनी आपल्या स्वधर्माचं पालन केलेलं आहे. पहा, विश्वकल्याण हा एकच विषय त्यांच्या डोक्यामध्ये होता सातत्याने. आपण हे समजून घेतलं पाहिजे. प्रत्येक अवताराचं हेच आहे कारण. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. याच तीन कारणांसाठी मी जन्म घेतलेला आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे सातत्याने. त्यांचा स्वतःचा काहीच विषय नाही आहे. अशाच पद्धतीने आपण आपल्या स्वधर्माचं जे आपल्या आपल्याला समोर जे शास्त्रविहित म्हणजे समोर जे आलेलं आहे ते कर्म, ते आपलं ध स्वधर्म आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्या स्वधर्माचं पालन करत असताना त्या स्वधर्माच्या बाबतीमध्ये एकच स्वधर्म आहे, दुसरं काही मला धर्म नाही कोणता. पुढे तर जाऊन ते म्हटलं की त्या स्वधर्माचं पालन करताना मृत्यू जरी आला तरी पत्करलं पाहिजे. स्वधर्म स्वधर्मे निधनम श्रेयम श्रेयस ते म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये. तर या पद्धतीने आपल्याला ह्या गोष्टी सगळ्या समजून घ्यायच्या आहेत हे सम लक्षात घेतलं पाहिजे. अर्थात एका बुद्धीच्याही अनंत शाखा असतात. आता आपण ते पुत्रप्राप्तीबद्दलचा आपण विषय बघितला की त्याच्यामुळे कशी अनंत बुद्धी होते. आता यामध्ये पुत्रप्राप्तीमध्ये स्त्री पुरुषांनी संग करावा हा विषय दिलेला नाही आहे. मंत्र म्हणून अनुष्ठान करून संतांचा आशीर्वाद घेतला आणि मुख्य गोष्ट काय आहे ती केलीच नाही तर पुत्र काय काहीच होणार नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. सगळीकडे जन्माला तुकाराम महाराजांनी सांगितलंय जन्माला येण्याची एकच पद्धत आहे, काही जन्माला येऊ दे. मग ही एक बुद्धी झाली. पहा, धनप्राप्ती करणे आहे ही एक बुद्धी झाली आणि धनप्राप्तीसाठी व्यापार करणे, नोकरी करणे, चोरी करणे, डाका घालणे, धोका देणे, लबाडी करणे इत्यादी त्या बुद्धीच्या अनंत शाखा झाल्या. अशा माणसांच्या बुद्धीत परमात्मा प्राप्तीचा निश्चय होत नाही, परमात्मा सिद्धीच्या प्राप्तीचा विषय होत नाही. पहा, इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, स्वधर्माचं पालन करून उलट फळ मिळत नाही याचा अर्थ असा आहे की स्वधर्म पालन पालन करण्याने तुम्हाला परमात्म्याची प्राप्ती होईल. हा कर्मयोग आहे सरळ सरळ. इथे कर्मयोगाची सुरुवात झालेली आहे प्रत्यक्षामध्ये कर्मयोग सांगण्याची, आणि इथे भगवंत योगारूढसुद्धा व्हायला सुरुवात झालेली आहे, लक्षात घ्या, किंवा ते झालेत योगारूढ. आता इथून जी सांगतील सगळ्या प्रत्येक गोष्टी ह्या परमात्म्याच्या साक्षात तोंडून आलेल्या सगळ्या गोष्टी आहेत, ते लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या तशा पद्धतीने ऐकल्या पाहिजेत. म्हणजे परमात्मा प्राप्तीचा विषय ह्या श्लोकामध्ये खरं सांगायचं तर वेगळ्या पद्धतीने सांगितलेला आहे. इथे सांगितलेलं आहे की स्वधर्माचं पालन केल्याने कोणतंही उलट फळ मिळणार नाही, मिळू शकत नाही, पुढंच जाणं आहे नेहमीच. मागच्या श्लोकात आपण ऐकलेलं आहे हे सगळं. तर या पद्धतीने हा श्लोक व्यवस्थित समजून घ्या, याचं पारायण करा मी म्हणेन तुम्हाला. काही लोकप्रिय गोष्टी असतात, जसं मागे आपण ऐकलं न असतो विद्यते भाव, ज्याच्यामध्ये आपल्याला सगळा वेदांतच आढळतो. सगळे श्लोक महत्त्वाचे आहेत, पण त्याच्यामध्ये सुद्धा एखादा असा पटकन असा लखलखीत एखाद्या, म्हणजे पाऊस चालू आहे आपण म्हणतो, पावसाच्या धारा बरसतायत, एखादी वीज कडकडून जाते, चमकून जाते, तसं हे चमकणं आहे, तसा हा श्लोकसुद्धा आहे. व्यवसायात्मिका बुद्धीच्या संदर्भात किती एकच आहे.
आणि तिथे कुरुनंदन म्हणून प्रेमाने हाक मारतात. तिथे त्यांचं जे आपण सुरुवातीपासून बघतोय की ती जी भूमिका आहे ती सिंहावलोकन करणारी किंवा ज्याला आपण एक पक्षाचा ईगल्स व्ह्यू म्हणतो आपण ज्याला, तो सगळंच बघत असतो, त्याला सगळं दिसत असतं एकाच वेळेला आसमंतातून. तशा प्रकारे ते सगळं दिसण्याचा कौरवसुद्धा पांडवसुद्धा त्याच्यात कुठलाही भेदभाव कुठचाही नाही आहे, लक्षात घ्या. असं भेदभाव नसताना, मनामध्ये अशा प्रकारचा भेदभाव नसताना सगळ्यांना समान पाहायला सुरुवात केलेली असताना आत समता पाहणं जास्त सोपं आहे आणि समता जोपासणं सोपं आहे. हा वेगळा तो वेगळा, माझे आणि पांडूची म्हटल्यानंतर तुमच्या मनामध्ये सुख आणि दुःख या भावना येणारच. जय आणि पराजयाच्यामध्ये तुम्ही दोन त्याच्या भिंती घालणारच. लाभ आणि अलाभमध्ये पुन्हा तुमच्या मनामध्ये सुख होईल लाभामुळे किंवा हानीमुळे दुःख होईल, हे होणारच. हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून मूळतः बाहेर समता आणि आत समता, आणि आत समता असेल तर मग सगळीकडे समता हे लक्षात घेतलं पाहिजे. आत समता असेल तर मग बाह्य परिस्थितीने तुम्हाला कधीच कोणताच फरक पडणार नाही. अंतःकरण तुमचं नेहमी त्या समुद्राच्या अंतरंगासारखं शांतच राहील. लाटा वरवर असतील, वादळं वरवर असतील, तळामध्ये मात्र अंतःकरणाच्या सगळं शांतच असेल, लक्षात घेतलं पाहिजे. या श्लोकाच्या बद्दल परिशिष्ट भाव काय आहे? वास्तविक उद्देश एकच असतो. जोपर्यंत मनुष्याचा एक उद्देश होत नाही तोपर्यंत त्याचे अनंत उद्देश राहतात आणि एका एका उद्देशाच्या अनेक शाखा असतात, त्याच्या अनंत कामना असतात आणि एका एका कामनेच्या पूर्तीसाठी उपायही अनेक असतात. पहा, त्यामुळं बऱ्याच जणांना आयुष्याच्या शेवटी हातामध्ये मा मुठीत वाळू पकडली ना, तुमच्या लक्षात येईल की तिला खूप जागा असतात निसटून जायला. <laughs> मूठ उघडली की काहीच नसतं मुठीमध्ये. आपल्याला वाटतं की मी वाळू पकडून ठेवले, वाळूवर माझं नियंत्रण आहे, प्रत्यक्षात मात्र तसं असत नाही. मित्रांनो, या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे? तर सकामी मनुष्याची बुद्धी अनंत का असते याचे कारण पुढील तीन श्लोकांमध्ये सांगतील. त्यातले दोन श्लोक आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. ओम परमात्मने नमः.